पंतप्रधान नरेंद्र मोदींचं नाणं चालत नसल्यानेच बाळासाहेबांच्या फोटोचा वापर भाजप करत आहे, असा आरोप माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलाय. पंतप्रधान नरेंद्र modi यांचं नाणं आणि त्यांचा चेहरा maharashtraच्या निवडणुकीत चालणार नाही हे ओळखूनच भाजपच्या मंडळींनी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे छायाचित्र दाखवून जनतेला फसवून मतं मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न सुरू केलाय, असा आरोप शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी परभणीत बोलताना केलाय. परभणी लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांच्या निवडणूक प्रचारार्थ येथील स्टेडियम मैदानावर आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, खासदार फौजिया खान, माजी मंत्री आमदार राजेश टोपे, महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव, आमदार सुरेश वरपुडकर, आमदार राहुल पाटील, राजेश राठोड, माजी आमदार विजय गव्हाणे, जिल्हाप्रमुख विशाल कदम यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तर या सभेदरम्यान माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी भाषण सुरू करताच पावसाला सुरुवात झाल्याने ते थोडा वेळच बोलले. मात्र त्यांनी आपल्या भाषणातून पंतप्रधान नरेंद्र modi यांच्यावर कडाडून टीका केली. आपल्या कुटुंबियांवर घराणेशाहीचा आरोप केला जातोय. मला आईवडिलांचा अभिमान आहे. मोदींना घराणेशाहीबद्दल बोलायचा अधिकार नाही. घराणेशाही पाहिजे की नाही ते जनताच ठरवेल, असं नमूद करत आमच्या घराणेशाहीबद्दल बोलत असाल तर आम्ही तुमच्या एक अधिकारशाहीबद्दल सातत्यानं बोलत राहू, कारण गेल्या 10 वर्षापासून मोदींनी सत्तेच्या माध्यमातून एक अधिकारशाही चालवली आहे, असं देखील उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.